आसाममध्ये गृहसचिव म्हणून कार्यरत असलेल्या व्यक्तीची ही हृदयद्रावक कहाणी. IPS Shiladitya Chetia आणि आगोमोनी यांचं 2013मध्ये लग्न झालं. त्यांना अपत्य नव्हतं. शिलादित्य यांची आई व सासूचं काही दिवसापूर्वी निधन झालं. या दोघांनी तेजपूर युनिव्हर्सिटीतून शिक्षण घेतलं होतं. आगोमोनी या युनिव्हर्सिटीत टॉपर होत्या. आगोमोनी गेल्या काही महिन्यापासून कॅन्सरशी सामना करीत होती. त्यांच्यावर नेमकेअर रुग्णालयात गेल्या 2 महिन्यापासून उपचार सुरू होते. 3 दिवसापासून त्यांची प्रकृती गंभीर होती. त्यांच्या सेवेसाठी त्यांचे पती शिलादित्य यांनी कामावरून रजा घेतली होती. ते 4 महिने रजेवर होते. मंगळवारी सायंकाळी 4 वाजून 25 मिनिटांनी आगोमोनी यांचं निधन झालं. पत्नीच्या निधनानंतर चेतिया आयसीयूतल्या त्यांच्या केबिनमध्ये गेले. त्यांनी पत्नीसाठी प्रार्थना करण्याकरिता थोडी प्रायव्हसी मिळावी अशी विनंती रुग्णालयाच्या कर्मचाऱ्याकडे केली. कर्मचारी केबिनमधून बाहेर पडताच आतून गोळी झाडल्याचा आवाज ऐकू आला. तातडीने रुग्णालयाचे कर्मचारी पुन्हा केबिनमध्ये गेले, पण तोपर्यंत पत्नीच्या मृतदेहाजवळ शिलादित्य यांचा मृतदेह पडला होता. त्यांनी सर्व्हिस रिव्हॉल्व्हरमधून स्वतःवर गोळी झाडली आणि स्वतःचं जीवन संपवलं. या घटनेमुळं आसाम राज्यात हळहळ व्यक्त होतीय.